नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तेवीस जून दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणता देश ब्रिक्स या संघटनेचा दहावा भागीदार देश बनलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी व्हिएतनाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर व्हिएतनाम हा देश या ठिकाणी दहाव्या क्रमांकाचा भागीदार देश म्हणजेच पार्टनर कंट्री म्हणून या ठिकाणी बनलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारत सरकारने भारतीय महामार्गांवरती प्रवास करण्यासाठी किती रुपयांचा वार्षिक पास जाहीर केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तीन हजार रुपयाचा या ठिकाणी ॲन्युअल पास जाहीर केलेला आहे. कोणी? भारत सरकारने. कशासाठी? भारतीय महामार्गावरती प्रवास करण्यासाठी तीन हजार रुपयाचा वार्षिक पास या ठिकाणी जाहीर केलेला आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी तीन हजार रुपये रक्कम ही या ठिकाणी तुम्हाला विसरायची गोष्ट नाहीये. ठीक आहे, पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि हे जे काही पास आहे तो या ठिकाणी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून या ठिकाणी लागू असणार आहे, इफेक्टिव्ह असणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी फक्त एक आठवडा राहिला आहे आपली ई बुक लॉन्च होण्यासाठी. आपली ई बुक ही जानेवारी दोन हजार पंचवीस पासून जून दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. सहा महिन्याची ई बुक असणार आहे. याच्यामध्ये नवीन अपडेटेड डाटा असणार आहे. हे सहा महिने तुम्हाला वन लायनरमध्ये क्वेश्चन मिळणार आहेत. सोबत सोबत परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या वीस मुद्द्यांवरती सुद्धा प्रश्न उत्तर मिळणार आहेत. तुम्हाला सिंपल काय करायचं आहे, हा स्कॅनर आहे, तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पे ओपन करा, या स्कॅनरला लगेच स्कॅन करा आणि स्कॅन करून तुम्हाला नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करायचं आहे. आणि हे नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करून हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे, या व्हॉट्सअप नंबरला मला स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला मी ग्रुपला ॲड करतो आणि पी डी एफ तुम्हाला एक जुलै दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सात वाजता तुमच्या तुमच्या ग्रुपमध्ये या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा, जागतिक गुंतवणूक अहवाल दोन हजार पंचवीस नुसार थेट परकीय गुंतवणूक F D I foreign direct investment प्राप्त करण्यामध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी पंधरावा क्रमांक आहे. कशाच्या बाबतीमध्ये? थेट परकीय गुंतवणूक प्राप्त करण्याच्या बाबतीमध्ये. अहवाल कोणी दिला? जागतिक गुंतवणूक अहवालाच्या दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार. याच या ठिकाणी रँकिंगमध्ये एक नंबरला आहे अमेरिका, दोन नंबरला आहे सिंगापूर, तीन नंबरला आहे हाँगकाँग म्हणजे चीन आणि पंधरा नंबरवरती आहे आपला भारत देश. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, दोन हजार पंचवीसच्या ऊर्जा संक्रमण निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, या ठिकाणी एकाहत्तरावा क्रमांक आहे. कशाच्यामध्ये? ऊर्जा संक्रमण निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा क्रमांक आहे एकाहत्तरावा. मग याच निर्देशांकमध्ये पहिल्या क्रमांकावरती कोण आहे? तर स्वीडन आहे. दुसऱ्या क्रमांकावरती कोण आहे? तर फिनलँड आहे. तिसऱ्या क्रमांकावरती कोण आहे? तर डेन्मार्क आहे. हे झाले टॉप तीन देश. जर भारताच्या शेजारील देशाची रँकिंग बघितली तर चीनचा या ठिकाणी क्रमांक आहे बारावा, बांगलादेशचा आहे शहाऐंशी आणि पाकिस्तानचा आहे एकशे एक. कशामुळे? तर ऊर्जा आणि पाकिस्तानचा त्या या ठिकाणी अर्थार्थी काही संबंध नाही. ठीक आहे, प्रश्न आहे निर्देशांकबद्दल, तर लगेच काय करूया, नवनवीन प्रकाशित झालेले जे काही निर्देशांक आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. भ्रष्टाचार धारणा निर्देशांकमध्ये शहाण्णव, हेनली पासपोर्ट इंडेक्समध्ये पंच्याऐंशी, जागतिक औषध निर्यातमध्ये अकरावा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये चोवीसावा, जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये एकशे एक्कावन्न, ग्लोबल विंड रिपोर्टमध्ये चौथा, मानव विकास निर्देशांकमध्ये एकशे तीस, हवामान बदल कामगिरी निर्देशांकमध्ये दहावा, डब्ल्यू ई एफ म्हणजेच वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या जागतिक लिंगभेद निर्देशांकमध्ये एकशे एकतीसावा, एफ डी आय प्राप्त करण्याच्या बाबतीमध्ये पंधरावा आणि ऊर्जा संक्रमण निर्देशांकमध्ये एकाहत्तरावा. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, या रँकिंग महत्त्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न, बराक मॅगेन ज्याला लाइटनिंग शील्ड म्हणून देखील ओळखले जातं, तर ही जी काही हवाई संरक्षण प्रणाली आहे ही कोणत्या देशाची हवाई संरक्षण प्रणाली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इस्रायल देशाची ही हवाई संरक्षण प्रणाली आहे बराक मॅगेन, ज्याला लाइटनिंग शील्ड म्हणून देखील ओळखलं जातं. इस्रायल ज्या देशाचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत इसहाक हर्झोग, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतान्याहू, राजधानी आहे जेरुसलेम आणि चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने कैलास मानसरोवर यात्रेला जाणाऱ्या प्रत्येक भाविकाला एक लाख रुपये देण्याची घोषणा केलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश राज्य सरकारने कैलास मानसरोवर यात्रेला जाणाऱ्या प्रत्येक भाविकाला एक लाख रुपये देण्याची घोषणा केलेली आहे. उत्तर प्रदेश ज्या राज्याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली, मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत, आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, भारताने फॉर the first time प्रथमच कोणत्या देशाला लोकोमोटिव्ह निर्यात केलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गिनी या देशाला या ठिकाणी भारताने प्रथमच लोकोमोटिव्ह निर्यात केलेला आहे. निर्यात करणं म्हणजे एक्सपोर्ट करणं, बरोबर, आणि आयात करणं म्हणजे इम्पोर्ट करणं. एक पॉईंट लिहून घ्या, फॉर the first time पहिल्यांदाच बिहारमध्ये बनवलेले हायटेक लोकोमोटिव्ह पश्चिम आफ्रिकेतील न्यू गिनी देशाला निर्यात केले जात आहे. तर पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी म्हणजेच तेवीस जूनला दरवर्षी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. दोन पॉईंट लिहून घ्या. पहिला आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस तेवीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी साजरा करण्यात आला. दुसरा पॉईंट, खेळांमध्ये लोकांचा सहभाग वाढवणे आणि ऑलिम्पिक खेळांबद्दल जागरूकता निर्माण करणे हा या दिवस साजरा करण्याचा मागचा मेन पर्पज आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जून जागतिक दूध दिवस, दोन जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, तीन जून जागतिक सायकल दिवस, पाच जून जागतिक पर्यावरण दिवस, सात जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, आठ जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, बारा जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, चौदा जून जागतिक रक्तदाता दिवस, पंधरा जून जागतिक पवन दिवस, वीस जून जागतिक निर्वासित दिवस, एकवीस जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, तेवीस जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, सव्वीस जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि तीस जून जागतिक लघुग्रह दिवस. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, अलीकडेच प्रतिभा सेतू नावाचं पोर्टल कोणी सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए यू पी एस सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर यू पी एस सी या संस्थेने प्रतिभा सेतू नावाचं पोर्टल सुरू केलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. यू पी एस सी प्रतिभा सेतू सत्यापित नियोक्त्यांना परीक्षा उत्तीर्ण झालेल्या परंतु अंतिम निवड चुकलेल्या शीर्ष यू पी एस सी उमेदवारांशी जोडते, त्यांना नवीन करिअर संधी देते, ऑपॉर्च्युनिटीज देते. यू पी एस सीमध्ये प्रतिभा सेतू हा पोर्टल लॉन्च झाला आहे. तर प्रतिभा याचा या ठिकाणी फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. तर लिहून घ्या, Professional Resource and Talent Integration Bridge for Hiring Aspirants अशा प्रकारचा फुल फॉर्म आहे. पुढचा प्रश्न, गुगलने जगातील चौथे आणि आशियातील पहिले safety engineering centre G S E C कोठे सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी हैदराबाद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हैदराबाद या शहराच्या अंतर्गत या ठिकाणी गुगलने जगातील चौथे वर्ल्ड्स फोर्थ आणि आशियातील पहिले फर्स्ट इन एशिया याच्यातील सेफ्टी इंजिनिअरिंग सेंटर या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, आदिवासी व्यवहार मंत्रालयाने भगवान बिरसा मुंडा पुरस्कार कोणत्या उद्देशाने सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी सिकल सेल औषधांवरील संशोधनासाठी आदिवासी व्यवहार मंत्रालयाने भगवान बिरसा मुंडा पुरस्कार या ठिकाणी सुरू केलेला आहे. एक दोन तीन पॉईंट लिहून घ्या. World Sickle Cell Anaemia Day कधी साजरा करण्यात येतो? तर एकोणीस जूनला जागतिक सिकल सेल ॲनिमिया दिवस हा पहिल्यांदा केव्हा साजरा करण्यात आला? तर पहिल्यांदा एकोणीस जून दोन हजार नऊला साजरा करण्यात आला. दोन हजार पंचवीसची थीम काय आहे? तर लिहून घ्या, Global Action Local Impact Empowering Communities for Effective Self Advocacy. बरोबर. तर अशा प्रकारचा याचा काय आहे विषय आहे दोन हजार पंचवीस साठी. पुढचा प्रश्न, ॲबरडीन विद्यापीठाला त्यांचे पहिले भारतीय कॅम्पस कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी नवी मुंबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नवी मुंबई या ठिकाणी ॲबरडीन विद्यापीठाला त्यांचे पहिले भारतीय कॅम्पस या ठिकाणी स्थापन करण्यासाठी अप्रुव्हल देण्यात आलेलं आहे, मान्यता देण्यात आलेली आहे. शेवटचा प्रश्न, भारतातील रेडिटचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए सचिन तेंडुलकर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सचिन तेंडुलकर यांना या ठिकाणी काय करण्यात आलेलं आहे? तर रेडिट यांचं या ठिकाणी ॲज अ ब्रँड अँबॅसेडर म्हणून या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, गरुड एरोस्पेसच्या कृषी ड्रोन स्वदेशीकरण सुविधेचे उद्घाटन कोणत्या शहरामध्ये झालेलं आहे? मुंबई, चेन्नई, विशाखापट्टणम की हैदराबाद? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. आपली जी काही सहा महिन्याची पी डी एफ आहे, बऱ्याच जण या ठिकाणी कन्फ्युजन होत आहेत, लक्षात घ्या.
सहा महिन्याची पी डी एफ सुद्धा आपण या ठिकाणी नव्याण्णव रुपयाला विकतो आणि एक वर्षाची पी डी एफ सुद्धा आपण या ठिकाणी नव्याण्णव रुपयाला विकतो. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. ही जी काही सहा महिन्याची पी डी एफ आहे जानेवारी दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीस दरम्यान असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला नेमकं काय काय भेटणार आहे तर काळजीपूर्वक ऐका. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून या सहा महिन्याचे प्रत्येकी प्रत्येकी प्रत्येक महिन्याचे सेपरेट सेपरेट असे एकशे पन्नास एकशे पन्नास वन लाईनर फॉर्मॅटमधील करंट अफेअर्सचे महत्त्वाचे प्रश्न मिळणार आहेत. त्याच्यानंतर काही विशिष्ट टॉपिकवरती तुम्हाला प्रश्नोत्तर मिळणार आहेत, जसं की महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, केंद्राचं मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या नियुक्त्या, योजना, निर्देशांक, युद्ध सराव, पुरस्कार, पद्म पुरस्कार, ऑपरेशन्स, राष्ट्रीय उद्यान, व्याघ्र प्रकल्प या सगळ्या टॉपिकवरती तुम्हाला क्वेश्चन या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर आंतरराष्ट्रीय संस्था, त्यांचे प्रमुख, त्यांचे मुख्यालय कुठे आहेत याच्यावरती प्रश्न, सर्व सहा महिन्यातील महत्त्वाचे दिवस, त्यांच्या थीम्स, महत्त्वाचे देश, त्या देशाचे बदलण्यात आलेले अध्यक्ष, पंतप्रधान, त्या देशाची राजधानी आणि चलन, आपल्या भारतातील सर्व राज्य, त्या राज्यांचे मुख्यमंत्री, राज्यपाल, राजधानी, विधानसभा सीट, राज्यसभा सीट, त्यानंतर महत्त्वाच्या शिखर परिषदा, क्रीडा स्पर्धा, जी I tag, पुस्तक आणि लेखक, ए आयच्या संदर्भात असलेले महत्त्वाचे प्रश्न, या सगळ्या टॉपिकवरती तुम्हाला या ठिकाणी क्वेश्चन आन्सर मिळणार आहेत, बरोबर. आणि या ठिकाणी ही जी काही पी डी एफ आहे ही पी डी एफ आपण एक जुलै दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सात वाजता आपण लॉन्च करत असतो. जसं की तुम्हाला रेग्युलरली माहीत आहे, जे जे विद्यार्थी आतापर्यंत ई बुक घेतलेले आहेत त्यांना चांगलं माहीत आहे परीक्षेमध्ये याचा फायदा होतो की नाही, एक्झाम्समध्ये प्रश्न उत्तर येतात की नाही. ठीक आहे, ही ई बुक जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. या व्हॉट्सअप नंबरला हाय म्हणून मेसेज टाका किंवा मला सहा महिन्याची पी डी एफ पाहिजे म्हणून मेसेज टाका, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. पी डी एफची किंमत नव्याण्णव रुपये आहे, पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, तुम्हाला मी ग्रुपमध्ये ॲड करून ठेवतो. लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जून जागतिक दूध दिवस, दोन जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, तीन जून जागतिक सायकल दिवस, पाच जून जागतिक पर्यावरण दिवस, सात जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, आठ जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, बारा जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, चौदा जून जागतिक रक्तदाता दिवस, पंधरा जून जागतिक पवन दिवस, वीस जून जागतिक निर्वासित दिवस, एकवीस जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, तेवीस जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, सव्वीस जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि तीस जून जागतिक लघुग्रह दिवस.